ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महान कार्यच्या न्यूजच्या दणक्याने अखेर प्रशासनाला आली जाग. कोल्हापूर रोडवरील होर्डिंग हटवला. मिरजेत बेकायदेशीर होर्डिंगबाबत महानकार्य न्यूजकडून आवाज उठवला होता. त्यानंतर महापालिका प्रशासन आणि अतिक्रमण विभागाला जाग आली. आजपासून महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे.
महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कार्यवाही सुरू करण्यात आली. बुधवारी कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा होर्डिंग सांगाडा उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने हटवला. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्व्हे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्व्हे करण्यात आला. यामध्ये मनपा क्षेत्रात एकूण एकतीस होर्डिंग अनधिकृत असल्याचं समोर आलं. त्यानंतर आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने आजपासून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात झाली. यामध्ये आज प्रभाग समिती अंतर्गत एक अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा मोठ्या होर्डिंगचा सांगाडा सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकाने क्रेनच्या सहाय्याने निष्कासित करण्यात आले. यापुढेही अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरूच राहणार असून संबंधित होर्डिंग मालकांकडून दंडही वसूल करण्यात येणार आहे, असा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिला आहे.